अमृता, एवढे ग्लॅमरस, एवढे विविध रोल केल्यानंतर ह्या रोलमध्ये असं काय होतं की ते बघून तुला वाटलं, यार, करायचंय मला हा?
मला असं वाटतं की एकतर अभिषेकनी जी स्टोरी लिहिली आणि जे नरेशन मला दिलं त्यातनं एक खूप ऑनेस्टी होती, खूप सिम्प्लिसिटी होती. आणि ना हा त्याचा रिलीज होणारा पहिला चित्रपट आहे, पण हा ऍक्च्युली त्याचा दुसरा चित्रपट आहे. एक चित्रपट ऑलरेडी त्यांनी केला आहे आणि तो जेव्हा रिलीज होईल तेव्हा होईलच. पण
तो का आला नाही ही पण एक मिस्ट्रीच आहे.
हो हो
मला सुद्धा, मी तर आहे.
ती नंतर सुटेल.
हो रे, तुझं तर काय, हा तुझा दुसरा चित्रपट आहे ना त्याच्यामुळे. पण I think ज्या सिम्प्लिसिटी आणि ऑनेस्टीनी त्यांनी ही एक मर्डर मिस्ट्री मांडली आहे ना, तुझ्या माझ्यासारख्या आपल्या पत्रकारांसारखे नॉर्मल लोक आहेत आणि त्यांच्या आयुष्यात काहीतरी एक्स्ट्रा ऑर्डिनरी किंवा काहीतरी वेगळं घडल्यानंतर ते कसं रिॲक्ट करतील हे दाखवणारा हा सिनेमा आहे. आणि माझं जे कॅरेक्टर आहे दीपिकाचं, ती एक सोशल वर्कर आहे आणि तेवढ्याच तेवढं ती बोलते आणि निघते. There is no drama, no glamour, nothing. So मला खूप चॅलेंजिंग वाटलं ते, कारण जनरली लोकांनी मला खूप असं ड्रामॅटिक ग्लॅमरस रोल्समध्ये जसं तू म्हणालीस तसं पाहिलं आहे. सो म्हटलं की काहीतरी एक वेगळं साधं सुधं सिम्पल ऑनेस्ट काहीतरी करून बघूयात.
आणि तू तशी खूप अशी एक्सप्रेसिव्ह आहेस. जेव्हा तू जनरली सुद्धा बोलतेस, वागतेस, तेव्हा खूप एक्सप्रेशन्स असतात. So how did you manage to minimize those expressions आणि सगळंच?
हो, म्हणजे मी ओव्हर ड्रामॅटिक आहे रिअल लाईफमध्ये असं तुला म्हणायचं?
अजिबात नाही. ओव्हर ड्रामॅटिक असं म्हटलेलंच नाहीये.
नाही, ठीक आहे, ठीक आहे.
माझ्या तोंडात शब्द टाकू नकोस.
नाही नाही, माझं ते इंस्टाग्रामचं बायोच आहे अनअपॉलॉजेटिकली एक्सप्रेसिव्ह. पण नाही, मला मी तेच म्हटलं की अभिषेक एक ऑरा घेऊन येतो. म्हणजे तुम्ही आता अभिषेकला पाहिलं असेल तर त्याच्यात त्याचं एक तो मी एक त्याला ज्युनियर अमेय वाघ असं म्हणते, कारण त्याचं एक जे एक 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 सटलमध्ये त्याचं एक डार्क कॉमेडी सुरू असते ती आम्हाला खूप आवडते. पण I think कुठेतरी ना जेव्हा तुमचा डिरेक्टर इतका शांत, इतका सरळ असतो ना, तेव्हा त्याचा एक प्रभाव होतो तुमच्यावर आणि त्या त्या संपूर्ण स्क्रिप्टची गरज तशी होती. आणि मुळात मी अभिनेत्री आहे ग, तसं काही म्हणजे किती ओव्हर Dramatic असले मी रिअल लाईफमध्ये तरी अभिनय जमतो असं आहे ते.
Of course.
<laughs> तर मला असं वाटतं the aura that he got आणि ज्या प्रकारे त्यांनी दीपिकाचं कॅरेक्टर बघितलं होतं, मला एकतर आनंद झाला की नितीन असं काहीतरी माझ्यासाठी घेऊन आला, कारण नितीनने इतकं सुंदर काम करून ठेवलंय. तर मला खूप मजा आली की ही जोडी माझ्याकडे आली आणि असं काहीतरी माझ्याबरोबर करू पाहते.
Thank you so much.